नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे सराव प्रश्नसंच घेऊन आलोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. प्रश्न जरी 30 प्रश्न असले तरी पण एक्स्ट्रा जी काही माहिती सांगतो त्यानुसार ते प्रश्न 100 होणार आहेत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ बघा. पहिला प्रश्न विचारला आहे, प्राण्यांसाठी देशातील पहिले नेत्र रुग्णालय कोठे सुरू करण्यात आले? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, पुणे. तर प्राण्यांसाठी देशातील पहिले नेत्र रुग्णालय कोठे सुरू करण्यात आले? तर पुणे या ठिकाणी सुरू करण्यात आले. तसेच महाराष्ट्रातील पहिले बाल न्यायालय हे बघा पुणे याच ठिकाणी बघा बांधण्यात येत आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, काळे पाणी या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, विनायक दामोदर सावरकर. तर विनायक दामोदर सावरकर यांचे प्रसिद्ध पुस्तक आहे बघा काळे पाणी. लोकमान्य टिळकांचे प्रसिद्ध पुस्तक कुठले? तर बघा गीता रहस्य. जेव्हा मंडालेच्या तुरुंगात असताना यांनी बघा लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला होता. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सर्वात कमी काळ मुख्यमंत्रीपद भूषवणारे नेते कोण आहेत? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, देवेंद्र फडणवीस. तर देवेंद्र फडणवीस हे बघा महाराष्ट्राचे सर्वात कमी काळ मुख्यमंत्रीपद भूषवणारे नेते आहेत. आता सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर ते बघा देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीस हेच बघा सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्रात सध्या किती उपमुख्यमंत्री आहेत? तर 2 उपमुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार. तर महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर पर्याय ड, एकनाथजी शिंदे हे सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. आता इथे तुम्हाला पर्याय दिसत असेल अ, शरद पवार. तर शरद पवार हे बघा महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री आहेत. शरद पवार हे महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा फिरवून विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पद भूषवणारे नेते कोण, असा प्रश्न जर विचारला तर वसंतराव नाईक हे योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पद भूषवणारे नेते जर विचारलं तर वसंतराव नाईक आणि कमी विचारलं तर देवेंद्र फडणवीस असं आपलं योग्य उत्तर असणार आहे.
आता एकनाथ शिंदे यांच्या अगोदर मुख्यमंत्री कोण होते असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. तर उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे हे एकनाथजी शिंदे यांच्या अगोदर मुख्यमंत्री होते. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा गाण्यासाठी साधारणतः किती कालावधी लागतो किंवा किती वेळ लागतो? तर पर्याय ब 1.41 मिनिट. तर 1.41 मिनिट एवढा कालावधी लागतो महाराष्ट्राचे राज्यगीत गाण्यासाठी. आता हे गीत, याचे गीतकार कोणी आहेत, म्हणजेच हे गाणे लिहिले कोणी आहे? तर राजा बढे. राजा बढे यांनी हे गीत लिहिलेले आहे. आता लिहिलेले आहे राजा बढे यांनी, तर गायले कोणी आहे? तर शाहीर साबळे. साबळे यांनी ते गायलेले आहे. आता हे महाराष्ट्रामध्ये लागू केव्हा करण्यात आले? तर 19 फेब्रुवारी, जेव्हा शिवजयंती साजरी केली जाते तर याचे औचित्य साधून महाराष्ट्रामध्ये 19 फेब्रुवारी 2023 रोजी बघा महाराष्ट्राचे राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा हे गीत राज्यगीत म्हणून लागू करण्यात आले. पाचवा प्रश्न आहे, सरदार सरोवर प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ नर्मदा नदी. तर सरदार सरोवर प्रकल्प हे नर्मदा नदीवर आहे. आता कोयना नदीवर कोणता प्रकल्प आहे? तर कोयना नदीवर कोयनाच प्रकल्प आहे. त्यानंतर जायकवाडी नदीवर कोणता आहे? तर गोदावरी. जायकवाडी नदीवर आहे गोदावरी प्रकल्प, गोदावरी नदीवर आहे जायकवाडी प्रकल्प. त्यानंतर महानदीवर कोणता प्रकल्प आहे? तर हिराकूड. हिराकूड जो काही प्रकल्प आहे तो महानदीवर आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, Tata Institute of Fundamental Research ही संस्था कोठे आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब मुंबई या ठिकाणी आहे Tata Institute of Fundamental Research ही संस्था. सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी भारतातील कोणत्या राज्यात विधान परिषद अस्तित्वात नाही? तर उत्तर असणारे पर्याय ड. कालच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलं तर भारतातील किती राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे? तर 6 राज्यांमध्ये विधान परिषद ही अस्तित्वात आहे. आता किती राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात नाही? तर 22 राज्यांमध्ये ती अस्तित्वात नाही. आता भारतामध्ये एकूण राज्य आहेत 28, तर 28 राज्यांमधील बघा 6 राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे आणि 22 राज्यांमध्ये विधान परिषद ही अस्तित्वात नाही. भारतामध्ये केंद्रशासित प्रदेश किती आहेत? तर 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. आता इथे प्रश्न विचारला आहे, भारतातील कोणत्या राज्यात विधान परिषद अस्तित्वात नाही? तर गुजरात या राज्यामध्ये विधान परिषद ही अस्तित्वात नाही. आता कर्नाटक, बिहार आणि आंध्र प्रदेश, तर या वरीलपैकी तिन्ही राज्यांमध्ये विधान परिषद ही अस्तित्वात आहे.
आता जे 6 राज्य आहेत बघा त्यांची माहिती पाहूया. तर एकूण 6 राज्य कोणकोणती? तर तेलंगणा, उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक. तर या 6 राज्यांमध्ये विधान परिषद ही अस्तित्वात आहे. आता इथे एक प्रश्न तुम्हाला विचारतो ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे ते. तर महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे, ज्याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. मी भरपूर बघा रिव्हिजन म्हणून भरपूर मी माहिती सांगितलेली आहे, तर तुम्हाला किती लक्षात आहे ते आजच्या प्रश्नावरून तुम्हाला आपल्याला कळणार आहे. तर त्याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आठवा प्रश्न आहे, रजिरप्पी हा प्रसिद्ध धबधबा भारतातील कोणत्या राज्यात आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, महाराष्ट्र. तर महाराष्ट्रामध्ये आहे रजिरप्पी हा प्रसिद्ध धबधबा. कर्नाटकमध्ये आहे जोग धबधबा. जोग धबधबा आहे कर्नाटक या राज्यामध्ये. भारतातील सर्वात उंच धबधबा आहे बघा जोग. तसेच वजराई धबधबा आहे बघा महाराष्ट्रामध्ये, प्रसिद्ध धबधबा आहे. तो कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर दाभोसा कुठे आहे महाराष्ट्रामध्ये? तर पालघर, पालघर जिल्ह्यामध्ये आहे दाभोसा धबधबा. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली वॉटर मेट्रो कोणत्या ठिकाणी सुरू झाली? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, कोचीन. कोचीन केरळ या ठिकाणी भारतातील पहिली वॉटर मेट्रो सुरू झाली. आता पहिली अंडर वॉटर टनेल मेट्रो कुठे सुरू झाली? तर कोलकाता, कोलकाता या ठिकाणी. आता कोलकाता कोणत्या राज्यातील शहर आहे? तर पश्चिम बंगाल, पश्चिम बंगाल या राज्यातील ते शहर आहे आणि याच ठिकाणी पहिली अंडर वॉटर टनेल मेट्रो ही सुरू झाली आहे. त्यानंतर मुंबई दिसते बघा पर्याय क, तर मुंबई या ठिकाणी पहिली इलेक्ट्रिक डबल डेकर बस ही मुंबईमध्ये सुरू झाली. आता जिंद दिसते, तर जिंद या ठिकाणी पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन ही सुरू झाली आहे जिंद या ठिकाणी. तसे ड्रायव्हरलेस मेट्रो कुठे सुरू झाली? तर बंगळुरू, बंगळुरू या ठिकाणी पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो ट्रेन ही सुरू झाली. दहावा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश सध्या कोण आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, देवेंद्र कुमार उपाध्याय हे सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. आता रमेश बैस कोण आहेत? तर महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. आता ते कितवे आहेत? तर परीक्षेमध्ये 20वे किंवा 23वे असा ऑप्शन असेल तर दोन्ही योग्य उत्तर असणार आहे, 20वे किंवा 23वे. तर पर्याय ब दिसेल तुम्हाला बीरेंद्र सराफ. तर बीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहेत. नितीन करीर कोण आहेत? तर महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत नितीन करीर. 11वा प्रश्न आहे, 2023च्या स्वातंत्र्य दिनी भारतात कोणती मोहीम राबविण्यात आली होती? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, मेरी माटी मेरा देश. तर मेरी माटी मेरा देश ही मोहीम 2023च्या स्वातंत्र्य दिनी भारतात राबविण्यात आली होती.
12वा प्रश्न आहे, सुखोई 30 MKI लढाऊ विमान उडवणारी पहिली महिला कोण आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, अवनी चतुर्वेदी. तर अवनी चतुर्वेदी ही सुखोई 30 MKI लढाऊ विमान उडवणारी पहिली महिला आहे आणि या विमानातून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी बघा उड्डाण केलेले आहे. प्रश्न इथे देखील विचारला जाऊ शकतो, तर नुकतंच कोणत्या महिलांनी किंवा कोणत्या राष्ट्रपतींनी सुखोई 30 MKI लढाऊ विमानातून प्रवास केलेला आहे किंवा उड्डाण केलेले आहे? तर उत्तर असणार आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी बघा सुखोई 30 MKI लढाऊ विमानातून उड्डाण केलेले आहे किंवा प्रवास केलेला आहे. आता इथे पर्याय अ दिसतो अर्चना अत्राम. आता अर्चना अत्राम ह्या कोण आहेत? तर बघा महाराष्ट्रामध्ये जी काही ST बस चालते MSRTCची, तर त्याच्या महिला चालक आहेत पहिल्या अर्चना अत्राम. MSRTCच्या पहिल्या महिला चालक आहेत अर्चना अत्राम. अपूर्वा अलाटकर कोण आहेत? तर अपूर्वा अलाटकर आहेत पुणे मेट्रो चालवणाऱ्या पहिल्या महिला चालक, या आहेत अपूर्वा अलाटकर. त्यानंतर पर्याय क दिसतो तुम्हाला सुरेखा यादव. तर सुरेखा यादव ह्या पहिल्या महिला लोको पायलट आहेत, सुरेखा यादव. 13वा प्रश्न आहे, महाराष्ट्रात जेल पर्यटनाची सुरुवात कोणत्या जेलपासून करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, येरवडा कारागृह, पुणे या ठिकाणी आहे. तर या ठिकाणाहून महाराष्ट्रामध्ये जेल पर्यटनाची सुरुवात ही झाली आहे. 14वा प्रश्न आहे, भारतात पशुगणना दर किती वर्षांनी होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, दर 5 वर्षांनी भारतामध्ये पशुगणना ही होत असते. तर जनगणना किती वर्षांनी होते? तर दर 10 वर्षांनी होते. शेवटची जनगणना कोणत्या वर्षी झाली होती? तर 2011 साली झाली होती. त्यानंतर भारतामध्ये जनगणना ही झालेली नाही. प्रश्न आहे पशुगणना, तर पशुगणना दर 5 वर्षांनी होते. 15वा प्रश्न आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? तर पर्याय क, CD Deshmukh. तर CD Deshmukh हे बघा रिझर्व्ह बँकेचे पहिले भारतीय गव्हर्नर होते. सध्याचे 25वे गव्हर्नर कोण आहे? तर शक्तिकांत दास हे सध्याचे RBIचे 25वे गव्हर्नर आहेत. आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे पहिले गव्हर्नर कोण? तर ऑसबॉर्न स्मिथ. ऑसबॉर्न स्मिथ हे RBIचे पहिले गव्हर्नर होते. पहिले भारतीय विचारलं तर CD Deshmukh. आणि यांचेच नाव बघा चर्चगेट रेल्वे स्टेशनला देण्यात येणार आहे CD Deshmukh यांचे. RBIची स्थापना केव्हा झाली होती? तर 1 एप्रिल 1935 साली. मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. 16वा प्रश्न आहे, भारतीय असंतोषाचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते?
तर पर्याय ड लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले जाते. त्यानंतरचा पाठ आहे बघा 132वा. या पाठमध्ये आपण जे काही दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करत असतो, तर त्याचा पाठ असणार आहे 132वा. पहिला प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच रेल्वे पूल, जगातील सर्वात उंच रेल्वे पूल कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? जुना प्रश्न आहे. तर पर्याय क चिनाब नदी. तर चिनाब नदीवर जगातील सर्वात उंच रेल्वे पूल हा बांधण्यात आला आहे. आता प्रश्न घेण्याचे कारण तर या रेल्वे पुलावर बघा पहिली चाचणी घेण्यात आलेली आहे. हा जो काही जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे बघा चिनाब ब्रिज असे त्याला नाव आहे, चिनाब ब्रिज असे त्याला नाव आहे. आणि याच ब्रिजवरून पहिली चाचणी घेण्यात आलेली आहे नुकतंच, त्यासाठी हा प्रश्न घेण्यात आला आहे. आता याची उंची किती आहे तर 359 मीटर, 359 एवढी त्याची मीटर एवढी त्याची उंची आहे. फुटांमध्ये जर विचार केला तर 1178 फूट एवढी त्याची उंची आहे आणि हा जगातील सर्वात उंच रेल्वे पूल म्हणून ओळखला जात आहे. कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे तर चिनाब नदीवर बांधण्यात आला आहे. कोणत्या राज्यात आहे किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे तर जम्मू आणि काश्मीर, जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये हा स्थित आहे. तसेच बघा जेव्हा चिनाब ब्रिजचे उद्घाटन करण्यात आले त्यानंतर 2-3 दिवसांनी लगेच जम्मू काश्मीर याच ठिकाणी पहिल्या इलेक्ट्रिक ट्रेनला देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवला होता. पहिल्या इलेक्ट्रिक ट्रेनला हिरवा झेंडा कोणत्या ठिकाणी दाखवण्यात आला तर जम्मू आणि काश्मीर असं त्याचं योग्य उत्तर असणार आहे. आता उद्घाटन या सर्वात उंच रेल्वे पुलाचे उद्घाटन कोणत्या महिन्यात करण्यात आले होते तर फेब्रुवारी 2024, फेब्रुवारी 2024 मध्ये याचे उद्घाटन करण्यात आले होते. कोणी केले होते तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. दुसरा प्रश्न आहे, 2024 या वर्षीचा आंतरराष्ट्रीय योग दिन कोणत्या ठिकाणी साजरा केला जाणार आहे तर पर्याय अ श्रीनगर या ठिकाणी साजरा केला जाणार आहे. तिसरा प्रश्न आहे, एक्स रेड फ्लॅग 2024 हा बहुराष्ट्रीय हवाई युद्ध सराव कोणत्या ठिकाणी पार पडला तर पर्याय क अमेरिका, अमेरिका या ठिकाणी हा पार पडला आहे. चौथा प्रश्न आहे, कोणत्या देशातील सैन्याने देशातील पहिली त्वचा बँक सुरू केल्याची किंवा सुरू करण्याची घोषणा केली तर पर्याय ब भारत. भारतामध्ये बघा पहिली त्वचा बँक ही सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशाने समलैंगिक विवाहाला कायदेशीर मान्यता दिली आहे तर योग्य उत्तर आहे पर्याय ड थायलंड. तर थायलंड या देशाने समलैंगिक विवाहाला कायदेशीर मान्यता दिली आहे आणि असे करणारा तो तिसरा असे करणारा तिसरा आशियाई देश ठरला आहे. यामध्ये बघा भरपूर 2-3 महत्त्वाचे पॉईंट आहेत. तर थायलंड हा समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा तिसरा आशियाई देश ठरला आहे. आता तिसरा आशियाई देश ठरला आहे, तसेच पहिला आग्नेय आशियाई देश ठरला आहे. तिसरा आशियाई देश ठरला आहे आणि पहिला आग्नेय आशियाई देश ठरला आहे थायलंड. आता तिसरा हा थायलंड आहे, तर पहिला कोणता आहे आशियाई देश? तर तैवान. तैवान हा समलैंगिक विवाहाला कायदेशीर मान्यता देणारा पहिला आशियाई देश आहे. आता हे झालं पहिला आशियाचा. आता जगातील विचारला तर जगातील पहिला देश कोणता आहे? तर नेदरलँड. नेदरलँड हा बघा जगातील पहिला देश आहे जो समलैंगिक विवाहाला कायदेशीर मान्यता देणारा आहे. कोणत्या वर्षी देण्यात आली होती? तर 2001 साली नेदरलँड या देशाने समलैंगिक विवाहाला कायदेशीर मान्यता दिली होती. तैवानने कोणत्या वर्षी दिली होती? तर 2019ला. 2019ला तैवानने दिली होती आणि असे करणारा तो पहिला आशियाई देश ठरला होता. पहिला आशियाई देश तैवान, तिसरा बनला आहे थायलंड आणि आग्नेय आशियाई देश जर विचारला तर त्याचं उत्तर असणार आहे थायलंड. पुढचा सहावा प्रश्न आहे, भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राने पावो नुर्मी स्पर्धेत कोणते पदक जिंकले? तर पर्याय अ सुवर्ण पदक जिंकले. किती मीटरचा भालाफेक करत जिंकले आहे? तर 85.97 मीटर, 85.97 मीटर एवढा भालाफेक करत त्याने सुवर्ण पदक जिंकलेले आहे. सातवा प्रश्न आहे, सिप्री या संस्थेने जाहीर केलेल्या अहवालानुसार भारताकडे किती अण्वस्त्रे आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब 172. सिप्री या संस्थेने जाहीर केलेल्या अहवालानुसार भारताकडे 172 अण्वस्त्रे आहेत. आता जगात सिप्रीने नुकतंच जाहीर केलेल्या अहवालानुसार जगात सर्वाधिक अण्वस्त्रे कोणत्या देशात आहे? तर रशिया. रशिया या देशात आहेत. पुढचा आठवा प्रश्न आहे, UKमध्ये आयोजित केलेल्या वार्षिक जागतिक सर्वोत्तम शाळा पुरस्कारासाठी किती भारतीय शाळांची निवड झाली आहे किंवा केली आहे? तर पर्याय ड 5. 5 भारतातील शाळा पुरस्कारासाठी निवड केलेली आहे. किती? 5. मगाशी आपण पाहिल्या 19च्या, आता ह्या आहेत 18च्या. नवा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र एजन्सीने कोणत्या भारतीय शेतकऱ्याला लँड हिरो म्हणून गौरविले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क सिद्धेश सकोरे. सिद्धेश सकोरे हे बघा महाराष्ट्राचे रहिवासी आहेत आणि यांनाच संयुक्त राष्ट्र एजन्सीने लँड हिरो म्हणून गौरविले आले आहे. दहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या पोलिसांकडून मिशन निश्चय हे अभियान राबविण्यात येत आहे? तर पर्याय ब पंजाब. पंजाब राज्यांच्या पोलिसांकडून मिशन निश्चय हे अभियान राबविण्यात येत आहे.
11वा प्रश्न आहे, युक्रेन शांती शिखर संमेलन 2024 कोणत्या देशात आयोजित करण्यात आले होते? तर पर्याय क स्वित्झर्लंड. तर स्वित्झर्लंड या देशामध्ये युक्रेन शांती शिखर परिषद 2024 हे आयोजित करण्यात आले होते. 12वा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सर्प ईल प्रजातीतील नवीन मासा आढळला आहे? तर पर्याय ब ओडिसा. ओडिसा राज्यामध्ये सर्प ईल प्रजातीतील नवीन मासा हा आढळला आहे. 13वा प्रश्न आहे, जेक सुलिवन हे भारत दौऱ्यावर आलेले कोणत्या देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत? तर पर्याय ड अमेरिका. तर जेक सुलिवन हे भारत दौऱ्यावर आलेले अमेरिका या देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. आता भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? तर अजित डोवाल यांची तिसऱ्यांदा निवड झालेली आहे. अजित डोवाल हे बघा भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. कितव्यांदा निवड झाली आहे? तर तिसऱ्यांदा निवड झालेली आहे. परराष्ट्र मंत्री कोण आहे? तर एस जयशंकर. आणि परराष्ट्र सचिव कोण आहे? तर विनय क्वात्रा. 14वा प्रश्न आहे, भारतीय संस्था संसद परिसरात प्रेरणास्थळाचे उद्घाटन कोणी केले? तर पर्याय अ जगदीप धनखड. भारताचे उपराष्ट्रपती आहेत जगदीप धनखड. तर यांनीच भारतीय संस्था संसद परिसरात प्रेरणास्थळाचे उद्घाटन केलेले आहे. 15वा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी जगातील सर्वात लहान ब्रेन सेन्सर तयार केला आहे? तर पर्याय क चीन. तर चीन या देशाच्या शास्त्रज्ञांनी जगातील सर्वात लहान ब्रेन सेन्सर हा तयार केलेला आहे. 16वा प्रश्न आहे, पहिला तरंग शक्ती 2024 बहुराष्ट्रीय हवाई युद्ध सराव भारतात कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? तर पर्याय ब राजस्थान. राजस्थान या राज्यामध्ये पहिला तरंग शक्ती 2024 हा बहुराष्ट्रीय हवाई युद्ध सराव हा आयोजित केला जाणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 30 प्रश्न आपण GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न पाहिलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.